गुरुदेव मित्रांनो, नवीन वर्षामध्ये 2026मध्ये जर का कोणाला ज्योतिषाचार्य जर बनवायचा जर असेल तर माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करा. मी पूर्णपणे तुम्हाला शास्त्रयुक्त पद्धतीनं ज्योतिषाचार्य बनवण्यासाठी मी संकल्प घेतलेला आहे. माझ्याकडं नवीन ऑफर चालू झालेली आहे. टॅरो कार्ड रीडिंग आणि टॅरो कार्ड रीडर तुम्हाला असं परफेक्ट बनवणार आहे की आत्तापर्यंत ह्या भारत देशामध्ये कोणीही मराठी भाषेमध्ये इतक्या सुलभ पद्धतीने टॅरो कधी शिकवले नसतील. टॅरोसोबत तुम्हाला पूर्ण पंचमहाभूताचं ज्ञान देणार आहे. त्याच्यानंतर पूर्ण 27 नक्षत्राचं त्याच्यामध्ये ज्ञान राहणार आहे. तुम्हाला तुमची स्वतःची हिलिंग प्रोसिजर राहणार आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये पूर्णपणे नवग्रह शांत कसे करायचे, नवग्रहाच्या रेमेडीज राहणार आहे, नवग्रहाचं पूर्ण नॉलेज राहणार आहे, नवग्रहाचे कलर कोणते राहणार आहे ते त्याच्यात माहिती राहणार आहे. याच्यामध्ये सर्व काही तुम्हाला शिकवलं जाणार आहे. पूर्ण ज्योतिषाचार्याचं ज्ञान तुम्हाला त्यामध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला टॅरो जर शिकायचं जर असेल तर माझ्यासोबत संपर्क करा मित्रांनो. Thank you.